मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज मुंबई गोवा महामार्गाची पाहणी केली. या पाहणी दरम्यान त्यांनी काय प्रतिक्रिया दिली पाहूयात.
या रस्त्यावर मुंबई गोवा या रस्त्यावर गणपतीला आपल्या चाकरमान्यांना जाताना त्रास होऊ नये, त्यांच्या वाहनांना वाहतूक कोंडीमध्ये सामना करा करावा लागू नये म्हणून, खड्ड्यांचा सामना करावा लागू नये म्हणून आपण आज या ठिकाणी नवीन एक टेक्निक जी आपण नाशिक हायवेला वापरली, जिओ पॉलिमर टेक्नो पॅच अशा प्रकारचं ते मेथड आहे. आता तुम्ही जिथं उभे आहात ती एक तासापूर्वी तो पॅच मारलेला आहे, खड्डा भरलेला आहे. आता त्याच्यावरून गाड्या सुरू झालेल्या आहेत. तो एकदम म्हणजे एम सिक्स्टीचा, आर एम सीचा आणि जिओ पॉलिमरचा एक मिक्स मेथड आहे, त्याच्याने आपण एक भरतोय. दुसरं जे रॅपिड क्विक, दुसरं एक आहे rapid quick hardener M sixty, हा एक मेथड आहे, त्याच्याने आपण खड्डे भरतोय. तिसरं आहे डीएलसी, आपण जे सर्व्हिस रोड बघितलं ना तिथून येताना पळसपेच्या इथून तो जास्तीचा जो रस्ता खराब आहे तो आपण डीएलसीच्या माध्यमातून करणार आहोत, जेणेकरून ते पण एक आर एम सीचंच एक प्रॉडक्ट आहे आणि त्यामुळे ते टिके टिकाऊ आहे. आणि चौथं जे आहे, जिथे आपल्याला ट्रॅफिक जास्त काळ थांबवता येणार नाही अशा ठिकाणी प्रिकास्ट एम सिक्स्टीचे प्रिकास्ट पॅनल, म्हणजे डायरेक्ट रोड तिथे आपण पॅनल आणून डायरेक्ट जोडायचे आहेत, ते आपण पुढच्या स्पॉटला ते आपण करतोय. त्यामुळे हे चार प्रकारच्या मेथडमुळे हा मुंबई गोवा जो हायवे आहे हा याच्या माध्यमातून खड्डेमुक्त करण्याचा हा आपला प्रयत्न आज प्रयत्न आहे आणि त्यावर पूर्णपणे ही टीम काम करते. याच्यामध्ये याच्यामध्ये नॅशनल हायवेचे अधिकारी, पी डब्ल्यू डी अधिकारी, एम एस आर डी सीचे अधिकारी आणि आमचे एक एस एम सी म्हणून आहे, त्यांनी देखील आम्हाला हे जे मेथड आहे त्यांनी सुहास मेहता आणि आमचा पोरगा तो सत्या, हे सगळे लोक त्याचं एक अगोदर स्टडी केला आहे, कुठे कुठे खड्डे किती आहेत, मग कुठले खड्डे कुठल्या मेथडनी भरायचे आहेत, कुठल्या मटेरियलने भरायचे आहेत, हे ठरवून आता हे काम सुरू झालेलं आहे. मला वाटतं गणपती पूर्वी हे जास्तीत जास्त आपण हा रस्ता जो आहे हा खड्डेमुक्त करण्यामध्ये यशस्वी होऊ अशा प्रकारचा एक विश्वास आहे.
मुख्यमंत्री मुख्यमंत्री स्वतः रस्त्यावरती उतरलेत, मुख्यमंत्री स्वतः रस्त्यावरती आले, पण आता एक आशा वाटते या सगळ्यांना. आंदोलनकर्ते देखील म्हटले आम्हाला आता आशा वाटते की मुख्यमंत्री स्वतः पाहायला आलेले आहेत. गण- चाकरमान्यांना किंवा
बिलकुल याच्यामध्ये गणपती गणपती म्हणून आपण याच्यावर डे नाईट आपण काम करू. शेवटी मी मुख्यमंत्री जरी असलो तरी सुद्धा एक कार्यकर्ता म्हणून आहे आणि मी एक रस्त्यावरचा म्हणजे जमिनीवरचा कार्यकर्ता आहे. त्यामुळे मला माहीत आहे की यामध्ये आपल्याला जे काही चाकरमान्यांना त्रास होतो तो होऊ नये. मग आपल्याला मुंबई.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.